शेण आणि माती कालवायची, मग त्या झाडांच्या बिया टाकायच्या आणि तयार होतात seed balls. Eco friendly club आणि निसर्गमाझासखा मंडळाच्या वतीनं सोलापूरच्या स्मृती उद्यानात हा सगळा कारभार सुरू आहे.
पर्यावरणाची होणारी रास प्रवास करत असताना आपल्याला दिसते आहे. किती दुष्काळ आहे, किती कोरडं रान आहे, रोडच्या कडेच्या झाडी पण तोडली गेली आहेत, हे दुःख आहे. पण काही लोक ST मधूनही कदाचित टाकतील, पण सहज बिया टाकल्या तर काय होतं की पक्षी आणि पाखरं, किड्या हे त्यांना खाऊन जातात आणि त्यानंतर पुढे काय होतं की मग त्याचं रोपण होत नाही म्हणता येईल. त्याच्याऐवजी जर आपण शेण आणि मातीचे गोळे करून हे गोळे जर का त्या ठिकाणी ठेवले किंवा टाकले तर या गोळ्यांमधून नक्कीच बीजरोपण होऊ शकत आहे.
कारण नुसतेच बिया जर टाकल्या तर त्या कदाचित पशुपक्षी खाऊन जातील किंवा हे होईल. तर त्यापेक्षा आपण सीडबॉल करून जर त्या पावसाळ्यात जेव्हा आम्ही ट्रिपला म्हणून बाहेर पडू तेव्हा टाकले तर ह्याच्यापेक्षा जी वृक्षसंपत्ती जी येणार आहे ती पुढच्या पिढीसाठी उपयोगी पडणार आहे.
ट्रेकर्सच्या संस्था, गिरीप्रेमी आणि काही निसर्गप्रेमी हे आपल्या कुटुंबासह कार्यशाळेत आले.
सीड बॉल म्हणजे बीज जे आहेत आपले त्याचे गोळे तयार करण्याची कार्यशाळा असं कळलं. त्यामुळे आम्ही थोड्याशा बिया संकलित केलेल्या आहेत चिंचुक्याच्या, लिंबोळ्याच्या वगैरे, आणि त्या सगळ्या बिया घेऊन आम्ही आज इथे या उपक्रमात सहभागी होण्यासाठी आलेलो आहोत.
आणि हिंदवी परिवार आणि आमच्या खाजगी ट्रेकच्या माध्यमातून आम्ही गडकोट किल्ले फिरतो. तर त्या गडकोट किल्ल्यामध्ये फक्त निसर्ग बघतो, पण त्या निसर्गाला एक हातभार लावण्यासाठी, त्यामध्ये आपलं एक योगदान देण्यासाठी या उपक्रमाचा उपयोग होऊ शकतो हे लक्षात येतं.
आता पावसाळा तोंडावर आहे. तुमच्या दऱ्या डोंगरात फिरायला जाण्याचा बेत असेल तेव्हा असे सीडबॉल तयार करा आणि पाऊस झाला की त्याची पेरणी करा. पुढच्या पिढीसाठी तुम्ही करोडोच्या इस्टेटीपेक्षा जास्त काहीतरी देऊन जाल. Shivkumar Patil, ABP Majha, Solapur.